नमस्कार मित्रांनो, LagnaChaNatak. पण हे नाटक फक्त मांडवात झालेलं नव्हतं, तर कुणाचं आयुष्यच उद्ध्वस्त करणारं होतं. एका प्रेमळ मुलीच्या आयुष्यात आला एक परफेक्ट मुलगा. प्रेम, लग्न, स्वप्न सगळं अगदी सिनेमासारखं. पण अचानक सगळं मोडलं, कारण नवऱ्याचं नाव खोटं होतं. एक नाही, दोन नाही, तब्बल सहा मुलींना लग्नाचं आमिष दाखवून फसवणूक. शेवटी सत्य समोर आलं, पण तोपर्यंत खूप काही हरवलेलं होतं. ती फक्त एक प्रेमकथा नाही, ही आहे विश्वासघाताच्या पलीकडची थरारक सत्यकथा. शेवटपर्यंत पहा, कारण प्रत्येक वळणावर धक्के आहेत आणि शेवटी एक जबरदस्त न्याय. स्वप्न ह्या शब्दाला जर एखादं रूप असतं तर ती प्रीती असती. पुण्यात राहणारी सत्तावीस वर्षाची प्रीती देशमुख, एका मध्यमवर्गीय घरातील शिकलेली, नोकरी करणारी सोज्वळ मुलगी, आई वडिलांची लाडकी आणि मित्रमैत्रिणींच्या गोड आठवणीत रमणारी. स्वप्नातलं लग्न, साडीतील पतीसोबतची फेरी आणि हातात हळदीचा रंग, हे सगळं तिच्या डोळ्यात घर करून बसलेलं. दुसरीकडे आदित्य, एक चार्मिंग, स्मार्ट, फुल पॅन्टमध्ये स्वप्न विकणारा तरुण. फेसबुकवर ओळख झाली. "Hi, I liked your smile" अशा एका साध्या मेसेजपासून संवाद सुरू झाला. पुढे व्हॉट्सॲप, व्हिडिओ कॉल्स, रोज रात्रीचे शुभरात्री मेसेजेस आणि काही महिन्यांतच प्रेम. प्रीतीच्या आयुष्यात आदित्यने रंग भरायला सुरुवात केली होती. तो म्हणायचा, मी लंडनवरून एम बी ए केलंय, माझा बिझनेस आहे, लग्न केले की तुला डायमंड गिफ्ट करेल. प्रीती भारावून जायची. आई वडिलांना सांगितलं, त्यांनाही आदित्य आवडला. तो म्हणाला, माझ्या घरचे खूप बिझी असतात, तुम्हीच लग्न ठरवा. सगळं स्वप्नासारखं चालू होतं, पण कुणालाच कल्पना नव्हती, हा जोडीदार स्वप्नांचा नव्हे तर फसवणुकीचा व्यापारी ठरणार होता. आणि हे लग्न नव्हे तर एका काळजावर उठवलेली नाटक ठरणार होतं. आदित्यचं आणि प्रीतीचं लग्न ठरलं. सगळं काही झटपट घडलं, जसं की कोणीतरी नियोजनपूर्वक आखलेलं असावं. आदित्य म्हणाला, माझ्या घरच्यांना वेळ नाही, पण लग्न मोठं करूया. प्रीतीच्या वडिलांनी सोनं घेतलं, रिसेप्शनसाठी हॉल बुक केला, महागड्या कपड्यांची खरेदी झाली. प्रीतीच्या डोळ्यात आनंद भरून आला होता. तिला वाटत होतं, हेच आयुष्याचं खरं सुख. पण एका गोष्टीने शंकेचं बीज पेरलं. आदित्यचे आई-वडील लग्नाला आले नाही. तो म्हणाला, डॅड बिझनेस मीटिंगला गेलेत दुबईला, आई आजारी आहे. कोणी फारसा विचार केला नाही. प्रेम आंधळं असतंच ना. लग्न पार पडलं. वरमालांचा क्षण, सप्तपदी, मंगलाष्टकं. प्रीतीला वाटत होतं एक नवीन सुरुवात झाली. पण तिला कुठे माहीत होतं, ही सुरुवात एका अंधाऱ्या गुहेत जाणारी वाट आहे.
आणि ती वाट इतकी खतरनाक आहे की तिथे प्रेमाचा मुखवटा लावून फसवणुकीचं घोंगडं पांघरलेलं असतं. लग्नाला अवघा आठवडा झाला होता. प्रीती अजूनही नववधूच्या रूपात हरवलेली होती. पण आदित्यच्या वागण्यात एक वेगळीच गूढपणा दिसू लागला होता. तो सतत बाहेर असायचा. फोनवर महत्त्वाचं मीटिंग आहे, बिझनेस क्लायंट आहेत असं सांगायचा. प्रीती वाट बघायची. कधी सायंकाळी जेवायला यायचा, कधी मध्यरात्री आणि कधी तर परतायचाच नाही. प्रीतीने एकदा प्रेमाने विचारलं, इतका बिझी असतोस, मला थोडा वेळ नाही का? तो रागाने म्हणाला, तुला माझ्या करिअरमध्ये रस आहे की नाही? तू पत्नी आहेस की शंकासूर? तो दरवेळी अशाच बोलण्याने तिला गप्प करत होता. प्रीतीला वाटायचं, कदाचित मीच चुकीची असेन. ती त्याला समजून घ्यायचा प्रयत्न करायची. पण एक दिवस आदित्यच्या शर्टच्या खिशात एक परफ्यूमचा छोटा बिल मिळाला, एका महागड्या ब्रँडचा. प्रेमाच्या नशेत असलेली प्रीती काही बोलली नाही, पण आतून खचत गेली. अजून काही दिवसांनी तिने पाहिलं, त्याचा मोबाईल सतत लॉक आणि त्याचे वागणं अजूनच थंडगार. ज्याचं प्रेम आधी उकळत होतं, त्याचं आता थंड बर्फासारखं का झालं होतं? प्रीतीच्या डोक्यात आता संशयाचं वादळ निर्माण होऊ लागलं होतं. तिला कळत नव्हतं, प्रेम करायचं की सत्य उघड करायचं. त्या दिवशी आदित्य अचानक ऑफिसात जायचं विसरून घरीच राहिला. शक्यतो त्याचा फोन हातात येत नसे, पण त्या दिवशी त्याचं मोबाईल चार्जिंगला ठेवलेलं होतं आणि लॉक नसलेला प्रीतीचा हात अनाहूतपणे त्या मोबाईलकडे गेला. एक चॅट उघडं होतं. नाव होतं सोना. मेसेज वाचून प्रीतीच्या पायाखालची जमीन सरकली. बेबी, आपलं लग्न पुढच्या महिन्यात नक्की ना? हो, यावेळेस कुठलाच अडथळा नाही. मी सर्व सेट केलंय. प्रीती हादरली. डोकं गरगरलं. तिने चॅट्स मागे स्क्रोल केलं. गिफ्ट्स, प्रेमळ मेसेजेस, अगदी अश्लील फोटोसुद्धा. तिचा आदित्य, तिचा पती दुसऱ्या कोणाच्या आयुष्यात हजबंड होणार होता. ती गप्प बसली. मनात वादळ होतं. संध्याकाळी आदित्य घरी आल्यावर तिने तो मोबाईल दाखवला. हे काय आहे? डोळ्यात पाणी. आदित्यने फोन हिसकावून घेतला. ओरडला, तू माझ्या परवानगीशिवाय मोबाईल बघतेस? हे फक्त क्लायंट आहेत. तुला काहीही समजत नाही. प्रीती गप्प झाली. पण त्या रात्री तिच्या मनात प्रश्नांचा कडा उकळत होता. ही खरी प्रेमकहाणी आहे की एक साजिश?
दुसऱ्या दिवशी तिने एक धाडस केलं. त्याचे कागदपत्र तपासायला सुरुवात केली आणि तिच्या हाती लागली एक शंका नव्हे, तर फसवणुकीची ठोस खूण. प्रीतीच्या मनात आता संशय नव्हे, तर खात्री होती. काहीतरी फार मोठं चुकतंय आणि आदित्य हा तसा नाही जैसा तो दाखवतोय. त्या दिवशी ती घरात असलेल्या त्याच्या सर्टिफिकेट्स, ओळखपत्र, बँक स्टेटमेंट्स सगळं तपासायला लागली. तिला सापडाय सापडला एक जुना पासपोर्ट. नाव होतं अरविंद प्रकाश राठोड. प्रीती दचकली. हे कोण? सगळ्या कागदपत्रांमध्ये वेगवेगळी नावं. कधी आदित्य शर्मा, कधी अर्जुन राणे, तर कधी अरविंद राठोड. प्रीतीने गुगलवर शोध घेतला आणि त्या नावावर एक धक्कादायक बातमी सापडली. एकाच व्यक्तीने वेगवेगळ्या नावाने चार मुलींशी लग्न करून फसवणूक केली. फोटो त्याचाच होता. तिचा आदित्य. तिचं अंग थरथरायला लागलं. श्वास अडकल्यासारखा झाला. जी व्यक्तीशी ती संसाराचं स्वप्न बघत होती, तो एक फसवणूक करणारा गुन्हेगार निघाला. त्या रात्री तिने त्याला प्रश्न विचारायचा ठरवलं. पण आदित्य घरीच आला नाही आणि फोन बंद. सकाळी घराचे दरवाजे वाजवले. घरमालक म्हणाले, हा मुलगा दोन महिन्यांचाच भाडेकरू आहे आणि आता तो घर खाली करून निघून गेला. प्रीती समोर उभी होती. तोंडावर लग्नाचं कुंकू, पण मांडव पडला होता. आता तिचं लग्न नव्हतं, तर जाळं होतं. एका फसवणुकीचं. प्रीतीच्या आयुष्यातला एक मोठा फसवणुकीचा भयानक अध्याय उघड झाला होता. ती रडत थरथरत पोहोचली पोलीस ठाण्यात. सर, माझं लग्न झालंय, पण नवऱ्याचं खरं नाव वेगळं आहे. तो वेगवेगळी नावं वापरून मुलींना फसवतो. पोलिसांनी तिचं शांतपणे ऐकलं आणि एक प्रश्न विचारला, तुमच्याकडे कोणते पुरावे आहेत? तीन फोटो, चॅटचे स्क्रीनशॉट, खोटं नाव असलेले डॉक्युमेंट्स हेच तिने दाखल तिने दिलं. पण ते पुरेसे नव्हते. केस रजिस्टर करण्यात आली, पण ठोस गुन्हा सिद्ध होण्यासाठी आणखी माहिती हवी होती. प्रीतीला समजलं, केवळ रडून काही होणार नाही. लढावं लागेल. ती सायबर क्राईम डिपार्टमेंटला गेली. तिथे तिच्या मदतीसाठी एक अधिकारी उभा राहिला. हे फक्त तुझं वैयक्तिक प्रकरण नाही, इथे मोठा रॅकेट असू शकतो. सायबर टीमने आदित्य उर्फ अरविंदच्या social media accounts, mails, call records, travel history शोधायला सुरुवात केली. प्रीती रोज ऑफिसला जात होती, पण संध्याकाळी ती पोलीस स्टेशन किंवा सायबर शाखेतच असायची.
ती आता पीडित नव्हती, ती एक लढणारी स्त्री होती. तिच्या डोळ्यात फक्त एकच ध्येय, ज्याने माझं आयुष्य खेळ समजलं त्याला आता कायद्याचं कठोर उत्तर द्यायचंच. सायबर क्राईम टीमच्या तपासातून जे काही बाहेर आलं, त्यांनी पोलिसांच्याही डोळ्यात आश्चर्य उभं केलं. आदित्य उर्फ अरविंद फक्त एका प्रीतीलाच नव्हे, तर आतापर्यंत सहा मुलींना फसवून लग्न केलं होतं. प्रत्येक वेळी वेगळं नाव, वेगळी शहरं, बनावट प्रोफाईल्स, बनावट ओळखपत्र. त्याचं मूळ ठिकाण राजस्थान, पण तो पुणे, मुंबई, नाशिक, हैदराबाद अशा विविध शहरांमध्ये राहत होता. त्याच्या विरोधात आधीपासून दोन एफ आय आर होत्या, पण तो सतत नाव बदलून पळत राहिला होता. सायबर टीमने त्याचे fake Facebook accounts, mails, travel bookings आणि बँक व्यवहार उघड केले. बघता बघता प्रीतीचं एकटं प्रकरण आता एका बहुपत्नी व फसवणूक करणाऱ्या गुन्हेगाराच्या टोळीचं प्रकरण बनलं. एक धक्का देणारी गोष्ट म्हणजे या सगळ्या फसवणुकीत त्याला मदत करणारी एक महिला देखील होती. ती त्याला भावा म्हणायची, पण प्रत्यक्षात ती त्याची साथीदार होती, जी प्रत्येक लग्नासाठी वर म्हणून नवीन प्रोफाईल तयार करायची. प्रीतीने हा सगळा तपास ऐकून घेतला, पण तिच्या डोळ्यात आता रडणं नव्हतं, तर संताप होता. तिला माहीत होतं, हा लढा व्यक्तिगत नसून अनेक अशा पीडित मुलींसाठीचं युद्ध होतं. सायबर क्राईम आणि पोलिसांनी मिळून अखेरचा प्लॅन तयार केला. प्रीतीनं स्वतः पुढाकार घेतला. तिने सोना नावाने नवीन फेसबुक प्रोफाईल्स तयार केली आणि आदित्य उर्फ अरविंदला मेसेज केला, हाय, तुमचा प्रोफाईल बघितला, खूप इम्प्रेस झाले. त्याने लगेच रिप्लाय दिला. त्याचा खेळ पुन्हा सुरू झाला. Where are you from? Can we meet? You look beautiful. हळूहळू त्याला विश्वास बसू लागला. प्रीतीने सायबर टीमसोबत ठिकाण ठरवलं. एक कॅफे, जिथे तो तिला भेटायला येणार होता. त्या दिवशी कॅफेमध्ये सिव्हिल ड्रेसमध्ये पोलीस आधीपासूनच बसले होते. प्रीती एक साधी मुलगी बनून आता आत बसली होती आणि दारातून तो आला. नेहमीसारखं तेच हसणं, तोच आत्मविश्वास. पण यावेळी त्याला माहीत नव्हतं, त्याच्या गेमचा गेम ओव्हर होणार आहे. आदित्य उर्फ अरविंद राठोड, तुमच्याविरुद्ध फसवणूक, बनावट ओळखपत्र आणि बहुपत्नी कायद्याखाली अटक करण्यात येत आहे. पोलिसांनी त्याला अटक केली. तो धडपडत ओरडत होता, हे खोटं आहे, मला फसवलं गेलंय. पण या वेळेत त्याच्या थापांवर कोणीही विश्वास ठेवायला तयार नव्हतं. काही दिवसांनी त्याला कोर्टात हजर करण्यात आलं. प्रीती तिथेही हजर होती. निर्धारानं, ताठ मानेनं. त्याच्यासमोर उभी राहून तिनं पहिल्यांदाच शांतपणे डोकं वर केलं.
मी बळी नाही, मी साक्षी आहे." कोर्टात केस सुरू झाली. प्रत्येक तारखेला प्रीती न्यायाच्या आशेनं तिथं हजर असायची. तिच्या हातात होते पुरावे, चॅट्स, बनावट कागदपत्रं, फोटोज आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तिचं ठाम मन. पण कोर्टात फक्त पुरावे नाही, तर सहनशीलतेची कसोटीची कसोटीही लागते. आदित्यचा वकील म्हणाला, ही सगळी मुली त्याच्या पैशासाठीच पुढे आल्या. त्यानं त्यांच्याशी लग्न केलं असं कुठे लिहिलं आहे? प्रीतीचं रक्त सळसळलं, पण ती गप्प बसली. तिला माहिती होतं, कायदा भावना नाही, पुरावा मानतो. सायबर टीमने न्यायालयात स्पष्ट सिद्ध केलं, त्याने वेगवेगळ्या नावाने ओळखपत्रं तयार केली होती. त्याचं एकाच वेळी वेगवेगळ्या ठिकाणी पती म्हणून नाव नोंदवलेलं होतं आणि त्याने प्रत्येक मुलीकडून लाखो रुपये उकळले होते. त्या दिवशी कोर्टात आणखी तीन मुली हजर होत्या. त्यांच्याही डोळ्यात अश्रू, पण आवाजात ताकद होती. आम्हालाही त्याने लग्नाचं नाटक करून फसवलं. त्यांच्या जबानीनं केस अधिक बळकट झाली. प्रीतीनं त्या मुलीकडे पाहिलं आणि तिच्या मनात एक विचार आला. हे मी एकटी नाही आणि आता ही लढाई फक्त माझी राहिलेली नाही. कोर्टात आदित्यचा चेहरा आता बदललेला होता. त्या आत्मविश्वासाच्या जागी भीती होती, कारण आता सत्याला आवाज मिळाला होता. कोर्टात अंतिम सुनावणीचा दिवस उजाडला. प्रीतीच्या डोळ्यात आठवणींचं कड होतं. लग्नाचा तो क्षण, विश्वास, फसवणूक, धक्का आणि शेवटी संघर्ष. न्यायालयात सर्व पुरावे सादर झाले होते. वेगवेगळ्या नावाने बनावट कागदपत्र, एकाच व्यक्तीनं अनेक लग्न केल्याची नोंद, आर्थिक फसवणुकीचे व्यवहार आणि अनेक महिलांची जबानी. न्यायमूर्तींनी गंभीर आवाजात निकाल वाचायला सुरुवात केली. आरोपी अरविंद प्रकाश राठोड उर्फ आदित्य शर्मावर फसवणूक, बनावटगिरी आणि महिलांचा गैरफायदा घेण्याचे गुन्हे सिद्ध झाले आहेत. त्याला सात वर्षांची सक्त मजुरी आणि आर्थिक दंडाची शिक्षा सुनावली जाते. कोर्टात शांतता होती आणि प्रीतीच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. पण हे अश्रू वेदनेचे नव्हते, ते विजयाचे होते. कोर्टाच्या बाहेर प्रसारमाध्यमं, पोलीस अधिकारी आणि इतर पीडित मुली एकत्र जमल्या होत्या. प्रीती पुढे आली. आज माझा नाही, तर अनेक महिलांचा आवाज ऐकला गेला आहे. जर कोणीतरी तुमचं प्रेम वापरून फसवणूक करत असेल, गप्प बसू नका. उभं राहा, लढा आणि सत्यासाठी आवाज उठवा. तिच्या या संघर्षाने अनेक महिलांना प्रेरणा दिली. ती आता फसवलेली पत्नी नव्हती, ती होती एका सत्यशोधक योद्धीची ओळख. कथेला अखेरचं वळण मिळालं, पण सत्याचा लढा अजूनही सुरू आहे. जर तुमचंही प्रेम फसवणुकीच्या जाळ्यात अडकलं असेल, गप्प बसू नका. आवाज उठवा. प्रीतीसारख्या अनेक स्त्रिया आज न्यायासाठी उभ्या आहेत आणि त्यांच्यातला आवाज.
आवाजच समाज बदलतो. LagnaChaNatak हे एक प्रकरण होतं, पण अशा नकली नटांचं सत्य उघड करणं हीच खरी जबाबदारी आहे. ही कथा जर तुम्हाला भावली असेल, डोळे उघडले असतील तर नक्की लाईक करा. कमेंटमध्ये तुमचं मत सांगा आणि अशाच थरारक कथा पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका. कुणाचं तरी आयुष्य वाचू शकतं. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.